जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सध्या रमी प्रकरणामुळे सुरू असलेली राजकीय संकट दूर होण्यासाठी आज राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शनिदेवाला साकडे घातले आहे. नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असलेल्या मंत्री माणिकराव कोकाटे यांनी साडेसातीमुक्तीचे शक्तीपीठ मानल्या जाणाऱ्या शनिमांडळ येथील शनिमंदिरात जाऊन विधिवत पूजा अर्चा केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित जनविश्वास सप्ताह अंतर्गत नंदुरबार तालुक्यातील शनिमांडळ गावात आज कातालक्ष्मी चॅरिटेबल हॉस्पिटल आणि राष्ट्रवादीच्या वतीने आयोजित आरोग्य शिबिरास राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी भेट दिली आहे. मुळातच काल जळगाव जिल्ह्यातील आपला चोपडा येथील कार्यक्रम रद्द करून धुळ्यावरून माणिकराव कोकाटे यांनी आपला तताफा नंदुरबारकडे वळवला. नंदुरबारचे पालकमंत्री असलेले माणिकराव कोकाटे नियोजित वेळेपेक्षा आधीच नंदुरबारमध्ये दाखल झाल्याने त्यातच राज्यात त्यांच्या अनुषंगाने सुरू असलेल्या घडामोडी पाहता सर्वांच्याच भुवया उंचावल्या. आजचा दौरा सुरू करण्याच्या पूर्वीच त्यांना पत्रकारांनी आपल्याबाबत मंगळवारपर्यंत निर्णय घेतला जाणार असलेल्या बाबत विचारणा केली असता याच मुद्द्यावर त्यांनी सोयीस्कररित्या बोलणंही टाळलं आणि ते शनिमांडळ येथील नियोजित आरोग्य शिबिरासाठी निघाले. मात्र शनिमांडळ येथे दाखल होताच त्यांनी शनिमंदिरात जाऊन पूजा अर्चा आणि आरती केली. यावेळी आरोग्य शिबिराच्या व्यासपीठावरून बोलताना त्यांनी आपण दर्शन घेत असताना राज्यातील सहकारी मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मला राज्यात दुष्काळ असल्याने शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज व्यक्त केली. तसेच या गावचे सरपंचांनी अवकाळीमुळे झालेल्या कांदा पिकाच्या नुकसानीची भरपाई अद्याप मिळाली नसल्याची बाबही निदर्शनास आणली असे माणिकराव कोकाटे म्हणाले. यावेळी बोलताना मी माणिकराव कोकाटे यांनी मी शैनेश्वर महाराजांना आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण होवो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातील साडेसाती नष्ट होवो, आपल्याला चांगले दिवस प्राप्त होवो अशी प्रार्थना केली. त्यासोबतच आमच्या सारख्या जीवनातील संकटे असतील ती दूर व्हावी अशी प्रार्थना केल्याचे माणिकराव म्हणाले. त्यामुळेच राज्यात त्यांच्या राजीनामा किंवा खाते बदल यांच्या अनुषंगाने सुरू असलेल्या चर्चांच्या अनुषंगानेच त्यांनी आज शनी महाराजांच्या चरणी लीन होऊन आपल्यावरील हे राजकीय संकट दूर होण्याचे साकडे घातल्याचे बोलल्या जात आहे. मुळातच अध्यात्मात शनी महाराज हे राजकीय क्षेत्रातील गुरु मानले जातात. अशावेळी माणिकराव कोकाटे राजकीय संकटाच्या काळात संजय शिरसाटानंतर त्यांच्या चरणी नतमस्तक झाल्याने आता नव्या चर्चेला उधाण येणार आहे. दरम्यानच्या काळातच याच भाषणातून मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे होणाऱ्या दुबार पेरणीबाबत सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा असल्याचा दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सातत्याने काहीतरी ऍक्टिव्हिटी केली पाहिजे, जनमानसामध्ये प्रतिमा या ठिकाणी चांगली झाली पाहिजे आणि लोकांना सोयीसुविधा या ठिकाणी प्राप्त झाल्या पाहिजे. बऱ्याच वेळा आरोग्य विभागाच्या वतीने किंवा आपल्या हलगर्जीपणामुळे आपल्या आरोग्यावरती या ठिकाणी परिणाम होत असतो आणि मग वरचीवर वेगवेगळ्या पक्षांच्या वतीने वाढदिवसांच्या माध्यमातून किंवा एन जी ओच्या माध्यमातून अशा प्रकारचे रोग निदान शिबिरं या ठिकाणी घेतली जातात आणि त्यातून एक्सपर्ट डॉक्टर येऊन गरज पडली तर त्या ठिकाणी छोटे मोठे ऑपरेशन करतात, सल्ला मसलत करतात. जिल्ह्याच्या ठिकाणी, राज्याच्या ठिकाणी मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाण्याचाही सल्ला या ठिकाणी देतात आणि त्यामुळे कळत न कळत या ठिकाणी आरोग्याची काळजी घेतली जाते. आपलं आरोग्य सदृढ राहावं, चांगलं राहावं यासाठी मनुष्य कायम विचार करत असतो, पण त्याच्यामध्ये त्या दृष्टिकोनातून आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी काय काय करावं लागेल याकडे कळत नकळत त्या ठिकाणी दुर्लक्ष होतं आणि वारंवार लक्षात राहावं यासाठी अशा प्रकारचे आरोग्य निदान शिबिर होणं हे काळाची गरज आहे अशी माझं स्वतःचं मत आहे. आज आपण फार नशिबान माणसं आहात. शनेश्वर महाराजांचं मंदिर या गावामध्ये आहे, त्यांच्या महाराजांच्या नावाखाली शनी मंडळाचं गावाचा नाव या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे किंवा या ठिकाणी पूर्व पूर्व परंपरा चालत आलेलं आहे. त्यामुळे आज आपल्या सर्वांच्या मुळेच हा माझ्या दर्शनाचा सुद्धा या ठिकाणी योग आलेला आहे. दर्शन घेत असताना आमच्या शिंदे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी काही मागण्या मांडल्या की दुष्काळ मोठा आहे, शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. आमच्या सरपंचाने या ठिकाणी काही मागणी मांडली की कांद्याच्या प्रश्नावर, वेगवेगळ्या प्रश्नावर काही निधी या ठिकाणी उपलब्ध होण्याचा बाकी आहे.
मी शनीश्वर महाराजांना पहिलं आपल्या सर्वांवरचा दुष्काळ निवारण हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातली साडेसाती नष्ट हो आणि आपल्याला अत्यंत चांगले दिवस प्राप्त हो अशी मी या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सारख्यांच्याही जीवनामध्ये काही संकट असतील तर ती सुद्धा या ठिकाणी दूर व्हावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही शनीश्वर महाराजांच्या चरणी या ठिकाणी केलेली आहे. त्यानिमित्तानं अनेक गोष्टी या ठिकाणी या ठिकाणी माझ्या समोर आहेत. आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो, पण यावेळी मात्र पावसाने उघडीप दिलेली आहे. पिकांचा अजून एक दोन दिवसात जर पाऊस पडला नाही तर पिकांची अवस्था पण अत्यंत वाईट होणार आहे. मला कल्पना आहे कदाचित दुबार पेरणीचे संकटही येऊ शकतं. त्यामुळे त्यासाठी कृषी खात्याला मी तयार राहायला सांगितलंय. निसर्ग तुमच्या आणि माझ्या हातात नाही, परंतु निसर्गाच्या लहरीपणाच्या विरोधामध्ये जाऊन आपल्याला पायाभूत सुविधा शेतकऱ्यांसाठी निर्माण कराव्या लागतील आणि त्यासाठी कृषी खातं हे राज्य पातळीवर अत्यंत गंभीर आहे, प्रयत्नशील आहे आणि त्यातून निश्चितपणे भविष्यकाळामध्ये शेतकरी हा आमचा स्थिर स्थावर होईल, त्याला न्याय देण्याच्या संदर्भात आमच्याकडनं प्रयत्न होतील अशा प्रकारचं काम या विभागामार्फत आमचं सुरू आहे. दोन चार दिवसामध्ये पाऊस नाही आला तर कदाचित आम्हाला दुबार पेरणीचं संकट त्या ठिकाणी करावं लागेल. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे कांद्याचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी दुसऱ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे अतिवृष्टीमध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुद्धा या ठिकाणी केलेले आहेत. अद्याप काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले असतील किंवा नसतील, मी इथून जाऊन या ठिकाणी त्याची माहिती घेतो. आपल्या सन्माननीय सरपंचाकडनं सगळी माहिती घेऊन त्या संदर्भात तात्काळ कार्यवाही करण्यासाठी या ठिकाणी त्यांना सांगतो आणि जिथे जिथे म्हणून आपल्याला न्याय देता येईल त्या ठिकाणी न्याय देण्याच्या भूमिकेतून आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपलं सर्वांचं पालकत्व माझ्याकडे आहे, तर पालकमंत्री म्हणून मी कुठेही कमी पडणार नाही हे या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना आश्वासित करू इच्छितो. सन्माननीय सरपंचांनी या गावच्या शाळेची या ठिकाणी मागणी केली आहे. मी पण बघतोय की बरेच दिवस दिवसापूर्वीची जुनी शाळा आहे, अशा शाळा माझ्याही मतदारसंघामध्ये काही आहेत. इकडे जर डाव्या बाजूला पाहिलं तर त्याही शाळांच्या संदर्भात अतिशय कन्स्ट्रक्शन चांगलं नसल्यामुळे वाईट अवस्था झालेली आहे. या सगळ्या शाळांसाठी एक धोरणात्मक निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे. मी सर्व ग्रामपंचायतीला आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलंय तस्करा विधीच्या जागा, ग्रामपंचायती, एखादी सोसायटी किंवा दुसऱ्या कुठल्या कामासाठी निधी कमी पडला तरी चालेल, परंतु शाळा खोल्यांसाठी आणि आरोग्यासाठी निधी कमी पडता कामा नये. ही भूमिका घेऊन या जिल्ह्यामध्ये एकशे पासष्ट नवीन खोल्यांचं काम या ठिकाणी आपण मंजूर केलेलं आहे आणि खोल्यांचं काम सुद्धा अत्यंत दर्जेदार, आपण कधीही या ठिकाणी पाहिलं नसेल, आपले घरं पण त्या प्रकारचे नसतील, अशा प्रकारचं दर्जेदार काम आपल्याला भविष्य काळामध्ये उभं करायचे. त्याची सुरुवात या नंदुरबार जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मी आजच करायची होती, पण आज काही वेळा अभावी काही कार्यक्रम मला दुसरे असल्यामुळे मला करता येणार नाही. पण पंधरा ऑगस्टला जेव्हा मी झेंडा वंदनाला येईल त्यावेळेस त्याचा शुभारंभ या ठिकाणी या तालुक्यामध्ये कुठल्या तरी गावाला होईल. परंतु आपल्या गावासाठी विशेष बाब म्हणून या संपूर्ण इमारतीचं एक आराखडा तयार करून मोठी इमारत, पूर्ण इमारत या ठिकाणी तयार करण्याचं मी तुम्हाला आश्वासन देतो. तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट शाळा खोली म्हणून, उत्कृष्ट शाळा इमारत म्हणून आपला नावलौकिक राहील एवढी काळजी मी या ठिकाणी घेणार आहे. आपल्याला कल्पना असेल की नाही मला माहित नाही, परंतु हलकं काम मला चालत नाही, हलकं काम मी कधी करत नाही आणि थातुरमातुर काम करण्याचा माझा स्वभाव नाही. जे काही काम करायचं ते पन्नास शंभर वर्ष पुढे टिकलं पाहिजे आणि त्यातून जनतेला खऱ्या अर्थानं स्वायत्तता आणि सुविधा मिळायला पाहिजे. इथं चांगलं अँबियन्स, चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे. आमच्या शिक्षकांना माझी विनंती राहील की आपल्या शिक्षणाचा दर्जा सुद्धा तो अत्यंत उत्कृष्ट असला पाहिजे, ज्यातून पुढे या देशाचे नागरिक तयार होणार आहेत ते नागरिक अत्यंत दर्जेदार असतील आणि त्यातून खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचा समाज निर्माण करण्याचं काम, सकारात्मक सकारात्मक दृष्टिकोन विचार असण्याचं काम शाळेच्या माध्यमातून या ठिकाणी जर झालं तर येणारी पिढी निश्चितपणे या समाजाच्या हिताची असेल, चांगली असेल, हितासाठी काम करणारी असेल, अशी माझी धारणा आहे. आणि या संदर्भात मी सरपंचाशी नंतर बोलतो, अभिजित दादाशी पण बोलतो. याचं संपूर्णपणे प्लॅनिंग करून सी एस आर मधून किंवा कुठल्याही योजनेमधून जेवढ्या खोल्या लागतील तेवढ्या वन प्लस वन म्हणजे जेवढी इमारत आहे त्याच्यावर दोन मजली इमारत दोन मजली इमारत करता येणार नाही. ते दोन मजलीची प्रथा नाही आहे. मग दोन मजली आपल्या मंदिरासमोर करत नाही ना आपण. अच्छा, म्हणजे पाठीमागच्या बाजूला जर होत असेल तर आपण दोन मजली इमारत करू, होत नसेल तर पिढीच्या बाजूला इमारतीच्या खोल्या तयार करून एक अतिशय प्रशस्त आणि चांगली अशी शाळा खोल्यांची जागा किंवा इमारत किंवा सुविधा या ठिकाणी आपल्या या गावासाठी मी निश्चितपणे करणार आहे. आज तालुक्यामध्ये पहिल्यांदा मी कुठल्या तरी गावाला या ठिकाणी आलेलो आहे. अजून गावागावामध्ये माझ्या व्हिजिट व्हायच्या आहेत, सहा महिने झाले, आपण म्हणाल सहा महिने झाले मंत्री काय करतात. सहा महिन्यामध्ये मी शेतकऱ्यांचे दुःख, यातना, अडचणी या सर्व पाहण्यासाठी गावगाव या ठिकाणी फिरतोय, शेतावर जातोय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी शेतावर गेलोय, महाराष्ट्राच्या विभागामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यावर मार्ग काढण्यासाठी शासनाच्या वतीने माझे प्रयत्न सुरू आहेत. थोडक्यात फीडबॅक मिळाला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं असतात, क्रॉप पॅटर्न असतात. विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कपास आहे, सोयाबीन आहे. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कपास आणि सोयाबीन आहे. इकडे नंदुरबारमध्ये काही केळी आहेत, काही भात आहेत आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी वाण आपण पैदा करतो, आपण उत्पादित करतो. तशाच प्रमाणे आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये द्राक्षे मोठ्या प्रमाणात होतात, कांदे मोठ्या प्रमाणात होतात. इतर जिल्ह्यामध्ये महा-, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे विभाग वाईज या ठिकाणी वेगवेगळी पिकं असल्यामुळे प्रत्येक पिकामध्ये येणाऱ्या अडचणी, त्यातून त्यांना पाहिजे असलेल्या सुविधा याचा संपूर्ण अभ्यास केल्याशिवाय या खात्याला न्याय देता येणार नाही. आणि म्हणून राज्यभर फिरून या खात्याचे प्रश्न समजून घेऊन आणि त्यासाठी त्याची वाटचाल करण्यासाठी या ठिकाणी माझे प्रयत्न सुरू आहेत. मागच्याच बजेटच्या अधिवेशनामध्ये माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आज सप्ताह साजरा करतो, त्यांनी ए I technical artificial इंटेलिजन्ससाठी पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली आहे. त्याचं धोरण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे आणि त्याचा डिटेल जी आर हा मी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी बावीस तारखेला सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांच्याही वाढदिवसाच्या निमित्तानं तो जी आर या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. लवकरात लवकर सर्व सुविधा या आपल्या भागातील शेतकऱ्यांना कशा मिळतील आणि पोखरा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखराच्या संदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांचे म्हणणं आहे, मागणी आहे की आमच्या गावाला ती स्कीम या ठिकाणी लागू करावी. त्या धर्तीवर राज्य शासन एक नवीन स्कीम तयार करून ती स्कीम काल आपण लॉन्च केलेली आहे आणि संपूर्ण गावांचा समावेश त्या या, या योजनेमध्ये करण्यात येईल. कारण या अगोदरची नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे ती वर्ल्ड बँकेची योजना आहे आणि वर्ल्ड बँकेच्या निकषाशिवाय तिथे कुठल्याही प्रकारच्या गावाचा समावेश करता येत नाही, माझ्या स्वतःच्या गावाचा समावेश करता येत नाही. त्यामुळे राज्य सरकारला विनंती करून माननीय मुख्यमंत्री आणि उप दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती करून पाच हजार कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक दर वर्षाला शेती या क्षेत्रामध्ये करण्यासाठी त्यांच्या विनंती केली, परवानगी घेतली आणि त्यांनी तत्वतः मान्यता देऊन प्रत्यक्षात त्याला या ठिकाणी पैसे पण उपलब्ध करून दिले. येणाऱ्या पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये या शेती क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक करणार आहोत. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सुविधा कशा देता येतील, त्यांचे प्रश्न हलके कसे करता येतील, कमी उत्पादन खर्चामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादन कसं घेता येईल आणि मार्केट लिंकिंगला या ठिकाणी जोडून त्याला दोन पैसे त्याच्या खिशात जास्त कसे मिळतील, अशा प्रकारचं एक धोरण राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी निश्चितपणे राबवणार आहे.
त्यामुळे भविष्यकाळ आपल्याला चांगला आहे आणि त्यासाठी काम करण्यासाठी आपण सर्वजण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं अशी माझी या ठिकाणची अपेक्षा आहे. ते आपण कराल, ते आपण करत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. दादांच्या या जनविश्वास सप्ताहाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि या रोगनिदान शिबिराच्या निमित्ताने आपण आपलं सर्व चौकशा करून घेऊन त्यातून आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी प्रयत्न करावे, जास्तीत जास्त आरोग्य चांगलं ठेवावं.
काय एकंदरीत प्रकार आहे?
नंदुरबारला हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळे नंदुरबारमध्ये एका शेतकरी मेळाव्याला आणि दादांच्या वा-, वाढदिवसाच्या सप्ताहाच्या निमित्ताने काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, अभिजित मोरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काही कार्यक्रम ठेवले. त्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी जाणीवपूर्वक आलेलो आहे. अ, सन्माननीय, अ, प्रतिभाताई शिंदे यांचाही चोपड्याला कार्यक्रम होता, तोही कार्यक्रम मला करायचा होता, परंतु त्याही इथं आलेले आहेत. पावसाळा असल्यामुळे गाड्या जाऊ शकत नाही आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम करता येणार नाही, अशा प्रकारची त्यांनी पण या ठिकाणी मागणी केली आहे. त्यामुळे इथले कार्यक्रम आटोपून आणि मी मुंबईला जाईल आणि मुंबईला गेल्यानंतर मी त्याच्यावरती सविस्तर चर्चा.